राज्य परिवहन विभागाच्या SANGLI विभागाला बसेसचा मोठ्या प्रमाणात तुटवडा होता आणि याचा फटका वाहतुकीवर होत होता. SANGLIला काही दिवसांपूर्वी 5 नव्या बसेस मिळाल्यानंतर आता गुरुवारी नव्या कोऱ्या BS6 5 buses ताफ्यात दाखल झालेल्या आहेत आणि याबरोबरच शिराळा आगाराला 10, तासगाव आणि कवठेमहांकाळ आगाराला 5 बसेस मंजूर झाल्या असून त्या उद्या दाखल होणार आहेत. आमदार सुधीर गाडगीळ, सत्यजित देशमुख आणि आमदार रोहित पाटील यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. दुसरीकडे इस्लामपूर आणि मिरज आगार मात्र अद्यापही वंचित आहे. महामंडळाच्या SANGLI विभागातून विविध आगारात सुटणाऱ्या बसेसची दुरावस्था झाली आहे. याबाबत महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी विभागीय कार्यालयाकडे बसेसची मागणी केली होती. याबाबत आमदार सुधीर गाडगीळ, जयंत पाटील, सत्यजित देशमुख, रोहित पाटील यांनी देखील परिवहन मंत्र्यांना भेटून 100 नव्या बसेस देण्याची मागणी केली. यानंतर दापोडी कार्यशाळेतून अशोक लेलँड कंपनीच्या नव्या BS6 या अत्याधुनिक बसेस काही दिवसांपूर्वी SANGLI दाखल झाल्या. यानंतर पुन्हा 5 बसेस ताफ्यात दाखल झाल्याने नव्या बसेसची संख्या 10वर गेली आहे. SANGLIतून छत्रपती संभाजीनगर, हैदराबाद, मुंबई, नाशिक या मार्गावर नव्या बसेस धावत आहेत. या मार्गावरील जुन्या बसेस या स्थानिक गाव पातळीवर चालवण्यात येत असल्याने वाहतुकीचा ताण थोड्या प्रमाणात का होईना कमी झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.